जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समर लिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. मग आता मी सांगते ते नीट ऐक. मंथरेने कैकेयीच्या भावुकतेचा लाभ घेऊन भावनिक विष पाजणे सुरू केले. उद्या प्रातःकाळी श्रीरामाचा यौव राज्याभिषेक होणार आहे. तुला यामागील षडयंत्र अद्याप कळालेले आहे की नाही? हे यामागे काय षडयंत्र असणार आहे? रामाचा राज्याभिषेक होणार हे तर सर्वश्रुत आहे. कधी कधी सद्गुणांचा अतिरेक झाला की तो दुर्गुण ठरतो हेच खरे. राणी, तू कायम प्रत्येक कार्य शुद्ध भावाने केलेस आणि म्हणूनच तुला राजकारण समजले नाही. पण सर्व जग तुझ्याप्रमाणे शुद्ध आणि निस्वार्थ आहे असा तुझा गैरसमज होतोय. श्रीरामांचा राज्याभिषेक होणे म्हणजेच तुझ्या सर्वनाशाची सुरुवात होणे, तुझ्या पूर्वजांची कीर्ती मातीमोल होणे. मला यामागील कारस्थान अगदी नीट लक्षात आले आहे. त्यामुळेच मी इतकी दुःखी झाली आहे. मंथरेच्या डोळ्यातून नक्राश्रू साठले. श्रीरामांचा राज्याभिषेक झाल्याने माझा सर्वनाश होणे शक्यच नाही. उलट माझाच एक पुत्र सिंहासनावर बसल्याने मला आनंदच होणार आहे. तुला या समारंभामागे कोणते कारस्थान दिसत आहे? प्रथमतः कैकेयीने मंथरेचे कोणतेही विधान गांभीर्याने घेतले नाही. ती उठून बसली आणि शेजारीच ठेवलेले दागिने परिधान करू लागली. तुला तुझ्याच कुटुंबातल्या महत्त्वाच्या गोष्टी ठाऊक नाहीत. तुझे पती तुझ्यासमोर उत्तमोत्तम शब्द उच्चारून तुला भावनांमध्ये बांधतात आणि दुसरीकडे कौसल्येला अत्यंत दुर्मिळ स्वर्णालंकार भेट करत तिची संपत्ती वाढवतात. दिवसेंदिवस राणी कौसल्येची संपत्ती वाढत आहे हे तुझ्या लक्षात आले नाही. कौसल्येच्या पुत्राचा अभिषेक झाल्याने तुझे आणि तुझ्या पुत्रांचे महत्त्व कायमचे नष्ट होणार आहे हे तुझ्या लक्षात कसे येत नाही? महाराजांनी तुझ्या पुत्राला मामाकडे पाठवले आणि तेव्हाच रामाला उत्तराधिकारी पदावर अभिषिक्त केले. या दोन घटनांमागे एकच हेतू आहे, भरताला आणि तुला राज्य कारभारापासून दूर ठेवणे. तू ज्याला पती समजत होतीस तो तुझा शत्रू निघाला. त्यांचे मन इतके कलुषित झाले आहे की ते तुला अगदी हीन वागणूक देत आहेत. तू कृपा करून हे सत्य स्वीकार.
आता मात्र राणी कैकेयीला मंथरेच्या बोलण्यात तथ्य वाटू लागले. मात्र एका दासीसमोर कौटुंबिक विषयावर चर्चा करणे यथोचित नव्हते. मंथरे, माझ्या मनात राम आणि भरत या दोघांचे समान स्थान आहे. मी या दोघांमध्ये काहीच भेद करत नाही. तुझ्याकडून रामाच्या राज्याभिषेकाची वार्ता ऐकून पुन्हा पुन्हा माझे मन प्रसन्न होत आहे. कैकेयीच्या या अनपेक्षित प्रतिक्रियेमुळे मंथरा आश्चर्यचकित झाली. राणी, राणी, तू किती भोळी आहेस. तुला वस्तुस्थिती लक्षात येत नाही. अयोध्येत अगदी सामान्यातील सामान्य मनुष्य सुद्धा हे जाणतो की या राज्यावर भरत आणि राम या दोघांचा समान अधिकार आहे. रामाचा जन्म काही क्षण आधी झाला असला तरी गुणवत्तेत भरत आणि राम दोघेही समान आहेत. या दोघांचा पराक्रम, बुद्धिमत्ता आणि न्याय प्रवीणता समान आहे. त्यामुळे भरताला सुद्धा या राज्याचा उत्तराधिकारी बनण्याचा मान आहे. भरत रामाचा एकमेव स्पर्धक आहे हे महाराजांनी वेळीच ओळखले असावे. मला तर वाटते की राणी कौसल्यानेच महाराजांच्या मनात हे भरवले असावे. त्यामुळेच महाराजांनी भरताला अनेक मास मामाकडे पाठवण्याची सूचना केली. एक तर भरताने कैकेयी या देशाचे राज्य सांभाळावे किंवा अयोध्येकडे लक्ष देऊ नये असाच महाराजांचा उद्देश दिसतो. भरताच्या अनुपस्थितीत अयोध्येची सर्व सूत्रे राम आपल्या हातात घेईल आणि भरत अयोध्येत परतल्यावर त्याला दुय्यम वागणूक दिली जाईल. तुला हे सर्व जाणूनही राम आणि भरताला समान वागणूक द्यायची आहे. मंथरेने जीवाच्या आकांताने कैकेयीला समजावण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवानं मंथरेचे प्रत्येक वाक्य कैकेयीच्या मनावर आघात करू लागले व कैकेयीचा तर्क योग्य वाटू लागला. तरीही राणी कैकेयी म्हणालीच, राम अत्यंत धर्मशील, नीतिवान, गुणवान आणि कृतज्ञ आहे. तो मला किंवा भरताला अशी वागणूक देणारच नाही. भरत त्याला अत्यंत प्रिय आहे व भरतालाही राम अत्यंत प्रिय आहे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे त्या दोघांनाही राज्य जिंकण्याची अभिलाषा नाही. एक कर्तव्य म्हणूनच ते हा पदभार स्वीकारतील. हा, अजूनही तू रामाचे गोडवे गात आहेस, हे तुझे मोठेपण आहेच. किंतु तू कधी कौसल्येला भरताचे गोडवे गाताना ऐकले आहे का? तिचे सर्व लक्ष अयोध्येच्या संपत्तीवर आहे. महाराज आणि राणी कौसल्या जे सांगतील तेच राम ऐकेल. तू श्रीरामांचे जे जे गुण सांगितलेस ते सर्व गुण भरतातही आहेत. शिवाय भरत कित्येक मास कैकेयी या देशाचा राज्यकारभार प्रत्यक्ष हाताळत आहे.
त्याला राज्यकारभाराचा अनुभवही आहे. हे सर्व तुझ्या लक्षात आले नसले तरी महाराजांच्या लक्षात आले असणारच. भरताला मामाकडे पाठवायचे, मग रामाकडे राज्याची सूत्रे द्यायची. भरताला साधे निमंत्रणही पाठवायचे नाही आणि गुप्त मार्गाने कौशल्याची संपत्ती वाढवायची. ही शृंखला कुठे संपणार आहे याचा अंदाज तुला आलाच असेल. भरताला या राज्याचा एकही तुकडा मिळणार नाही. त्याला मंत्रिमंडळातही दुय्यम पद दिले जाईल. राम राज्य विस्तार करत त्याची सत्ता अधिकच बळकट करेल व भरताला नष्ट करण्याचा प्रयत्न होईल. तू भरताला आणि रामाला समान वागणूक दिलीस हा तुझा चांगुलपणा असेलही, पण पण इतर कुणीही त्या दोघांना समान वागणूक द्यायला तयार आहे का? रामाला उत्तम वागणूक देऊन भरताला अधिकाधिक दूर ठेवण्याचा प्रयत्न सुरू आहे. तू स्वतःच विचार कर, भरत आता कुठे आहे? कैकेयी या देशात. तो रामाचा यौव राज्याभिषेकाला येऊ शकला नसता का? आनंदाने आला असता, पण त्याला आमंत्रण का पाठवले नाही? भरताला या निर्णय प्रक्रियेत का समाविष्ट केले नाही? महाराजांनी त्याला मांडीवर बसून राजकारणाचे धडे का दिले नाहीत? रामाप्रमाणे भरतालाही त्यांनी जवळ का ठेवले नाही? या सर्वांचे उत्तर एकच आहे आणि ते म्हणजे महाराजांना भरत नकोच आहे. परिस्थिती अद्याप हाताबाहेर गेलेली नाही. महाराजांचा निर्णय केवळ तूच बदलू शकतेस हे तुला ज्ञात आहे. तू आताच योग्य निर्णय घेतला नाहीस तर भरताचा सर्वनाश अटळ आहे. मंथरेने मांडलेला विचार कैकेयीला पटला. तिचे मस्तक क्रोधामुळे लाले लाल झाले. रागामुळे कैकेयीचे अंग थरथर कापू लागले. मंथरेचा हेतू सफल झाला होता. कैकेयी कोपभवनाकडे निघाली. राजप्रासादामध्ये कलह होणार हे आता अटळ होते. कैकेयीकडे काही विशेष अधिकार होते. त्यांचा वापर करून कैकेयी महाराजांचा निर्णयही वळवू शकत होती. कैकेयीने तो विशेष अधिकार वापरण्याचा निश्चय केला. महाराज दशरथांपर्यंत वार्ता पोहोचली की राणी कैकेयीने कोपभवनात प्रवेश केला आहे. महाराजांना हातचे काम सोडून कोपभवनात येणे भाग होते. चिंताग्रस्त मुद्रेने महाराज दशरथ राणी कैकेयीला भेटण्यासाठी निघाले. राजप्रासादात एका नव्या नाट्याची सुरुवात झाली. महाराणी कैकेयी तडकाफडकी कोपभवनात गेले आहेत ही वार्ता काही क्षणातच राजप्रासादातील सर्वांस ज्ञात झाली. महाराणी कोपभवनात का आणि कशासाठी गेले आहेत हे देखील सर्वांना समजले.
मंथरेने इतर दास दास्यांच्या कानात या गोष्टी पुटपुटल्या होत्याच. राजप्रासादात कोणतीही चर्चा दोन चार व्यक्तींपुरता मर्यादित राहत नसे. कोणत्या ना कोणत्या मार्गाने ही चर्चा राजकुटुंबातील व्यक्तींच्या कानावरही पडत असे. मात्र आज होणाऱ्या चर्चेला कोणताही संदर्भ नव्हता. खरे तर ती तथ्यहीन अफवाच आहे असे बहुतेकांना वाटत होते. मात्र मात्र महाराणी कैकेयीचे कोपभवनात असणे हे एक सत्य होते आणि कैकेयीच्या वागण्याला पर्यायी संदर्भ शोधणे कुणालाही शक्य झाले नाही. त्यामुळे भरताला राज्याचा अर्धा भाग मिळावा म्हणून महाराणी कैकेयीने हट्ट धरला आहे असेच सर्वांना वाटू लागले. प्रासादातील प्रत्येकांपर्यंत ही वार्ता पोहोचली असली तरी कुणीही तातडीने मत व्यक्त करण्याची घाई केली नाही. सर्वांनी कैकेयीच्या वर्तनाबाबत मौन बाळगणेच योग्य समजले. मात्र मात्र लक्ष्मण हा एकमेव अपवाद होता जो महाराणी कैकेयीच्या या वर्तनाने अतिशय संतापला होता. इतरत्र कुठेही हा राग दिसू नये म्हणून लक्ष्मण त्याच्या राजप्रासादात आला. तिथे सीता आणि उर्मिला या दोघी उपस्थित होता. सीतेला पाहून लक्ष्मण अवघडला व परत जाणार तो सीतेने लक्ष्मणाला थांबवले. थांबा, तुम्ही उर्मिलेसोबत काही महत्त्वाच्या बोलण्याच्या हेतूने आला आहात असे दिसते. तुम्ही दोघे इथेच थांबा, मी थोड्या वेळातच परतेन, सीता म्हणाली. नाही, तसं काहीच नाही. लक्ष्मणाला मनातला राग कोणत्या शब्दात व्यक्त करावा हे सुचत नव्हते. तो अडखळतच म्हणाला, राजप्रासादात जी चर्चा सुरू आहे ती तुमच्या कानावर आलीच असेल. कोणती चर्चा? आम्ही तर कोणत्याही चर्चेत सहभागी नव्हतो. काही घडले आहे का? सीतेपर्यंत आणि उर्मिलेपर्यंत अद्याप महाराणी कैकेयीच्या अकस्मात बदललेल्या भूमिकेची वार्ता पोहोचली नव्हती. लक्ष्मण विचार करत जमिनीकडे बघत होता. सीतेच्या दृष्टीला दृष्टी भिडवत कैकेयीची मागणी सांगणे त्याला शक्यही झाले नाही. माता कैकेयी कोपभवनात गेली आहे. महाराज तिचे सांत्वन करण्याकरता तातडीने कोपभवनाकडे निघाले आहेत. सर्वांना असे वाटते आहे की की काय महाराज आणि मातेमध्ये एखाद्या व्यक्तिगत गोष्टींबाबत मतभेद झाले असल्यास आम्हाला तो सांगू नका, सीता म्हणाली. नाही, तसे नाही. त्या दोघांमध्ये घडणाऱ्या कोणत्याही गोष्टींमुळे मी विचलित झालो नसतो, किंबहुना मी त्याकडे लक्षही दिले नसते. मात्र ही गोष्ट अयोध्येच्या सिंहासनाबाबत आहे.
नाथ, उद्या प्रातःकाळीच अयोध्येच्या नव्या सम्राटाची घोषणा होणार आहे. श्रीरामांना सर्वसंमतीनं उत्तराधिकारी पदावर अभिषिक्त केले जाणार आहे. मग आज आज माता कैकेयी अचानक श्रीरामांच्या नावाला का विरोध करतील? सिंहासनाबाबत म्हणजे श्रीरामांबाबतच ना? माझ्या समजण्यात काही चूक झाली आहे का? उर्मिलेने विचारले. नाही, तू योग्य समजलीस. वहिनी, हे खरे तर माझ्याकडून तुम्हाला समजायला नको, पण आता सांगतोच. माता कैकेयीचा श्रीरामांच्या यौव राज्याभिषेकाला विरोध आहे असेच सर्वजण म्हणत आहेत. तो अभिषेक होऊ नये म्हणूनच माता कैकेयी कोपभवनात गेल्या आहेत असे कानी पडले. मला प्रथमतः या वाक्यात काहीच तथ्य वाटले नव्हते. मात्र उद्याचा मंगल दिवस उजाडण्यास काही प्रहर राहिले. माता कैकेयी कोपभवनात का गेली असेल या प्रश्नाचे उत्तर मला मिळाले नाही. लक्ष्मणाने व्यथित अंतःकरणाने वार्ता सांगितली. परंतु माता कैकेयी श्रीरामांना राजपदापासून का दूर करतील? त्यांना तर श्रीराम अतिशय प्रिय आहेत. मग आज त्यांचे मन कसे बदलले? उर्मिले, मला स्वतःला या प्रश्नाची उत्तर मिळाली की मी तुला अवश्य सांगेनच, पण मलाच काही कळेनासे झाले आहे. हेरांचे म्हणणे असे आहे की बंधू भरताला अयोध्येचे अर्धे राज्य प्राप्त व्हावे म्हणून माता कैकेयीचे आंदोलन सुरू आहे. ही आख्यायिका सत्य ठरवणारा एकही पुरावा मला सापडला नसला तरी या व्यतिरिक्त कोणताही संदर्भ माता कैकेयीचे वागणे समर्पक ठरवत नाही. तुम्हाला मिळालेली माहिती सत्य नसावी हे माझे ठाम मत आहे. माता कैकेयीला एवढीच एक लहानशी गोष्ट हवी असती तर त्यांनी प्रत्यक्ष श्रीरामांना बोलावूनच आज्ञा दिली असती. त्या कोपभवनात गेल्या नसत्या. यामागे व्यक्तिगत विवाद कारणीभूत असू शकतो. आपण लहान आहोत. थोरांच्या कृतीबाबत चर्चा करणे आपल्याला शोभत नाही. सीतेने लक्ष्मणाच्या शंकेला अप्रासंगिक ठरवले. पण वहिनी, जर ही वार्ता सत्य असेल तर प्रासादात पुढे काय होणार आहे? कोणताही निर्णय घेण्यासाठी भरत इथे उपस्थित नाही. तुम्ही कितीही प्रतिवाद केला तरी अभिषेकापूर्वी मातेने कोपभवनात जाणे इतके दुर्लक्ष करण्याजोगे असू शकत नाही. त्यामागे हेच कारण असेल. जर हे कारण खरे असेल तर माता कैकेयीने खूप मोठी चूक केली आहे. लक्ष्मणाने स्पष्ट शब्दात त्याचे मत मांडले.
तुम्हाला हे बोलणे मुळीच शोभत नाही. त्या कोणतीही चूक करू शकत नाही. त्यांच्या हातून एखादी चूक झालीच तर त्यांना समजावण्याकरता ज्येष्ठ उपदेशक आहे. मातेच्या हेतूवर शंका घेणे योग्य नाही. पण तो हेतूच राष्ट्रद्रोही असला तर राष्ट्रापेक्षा कुणालाही महत्वाचे मानता येणार नाही. पण मला असं वाटतं की तुमच्या मनात कोणतीही शंका असेल तर तुम्ही ज्येष्ठांचे मार्गदर्शन घ्यायला हवे. सीतेला लक्ष्मणाचे बोलणे आवडले नाही. ती लक्ष्मणाच्या राजप्रासादातून बाहेर गेली. सीतेचा रोष पत्करून लक्ष्मणाने सत्य बोलण्याचे योग्य समजले. आता कक्षात केवळ उर्मिला आणि लक्ष्मण हे दोघेच होते. उर्मिलेला लक्ष्मणासोबत प्रतिवाद करायचा नव्हता, कारण तिलाही लक्ष्मणाच्या बोलण्यात तथ्य वाटत होते. ती निसंशय वडीलधाऱ्यांचा आदर करत असे. मात्र कैकेयीचे नाट्य केवळ एका कुटुंबाचे नाही तर राष्ट्राचे भवितव्य ठरवणार आहे याचे भान तिला आले होते. ती लक्ष्मणाला म्हणाली, तुम्ही शांत व्हा. आता या परिस्थितीत केवळ श्रीरामच निर्णय घेऊ शकतात. तुम्ही तुमचे मत मांडणे कितपत योग्य ठरेल? योग्य आणि अयोग्याचा विचार करत बसलो तर या राज्याचे तुकडे होतील. माता कैकेयी केवळ कुटुंबच नाही तर हे संपूर्ण राज्य तोडण्याचा विचार करत आहे. तुम्ही म्हणता तेही सत्य आहे, मात्र आपण दासांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून बोलत आहोत. अद्याप या वार्तेची पुष्टी झाली नाही, त्यामुळे काही काळ संयम बाळगणेच योग्य ठरेल. होय, मी दादाच्या पाठीशीच उभा राहीन. भरत स्वतःचे राज्य नाकारेल आणि श्रीरामांना अर्पण करेल यावर माझा विश्वास आहे. पण दुसरीकडे माझे मन असेही म्हणते की हाच विश्वास माता कैकेयीवरही होताच. माता कैकेयीचे मत बदलू शकते तर भरताचे मतही बदलू शकतेच. त्या दोघांनी मिळून हे कारस्थान रचले असेल. आपल्याला सत्य कुठे ठाऊक आहे? मी सुद्धा तेच म्हणते आहे की आपल्याला सत्य अद्याप ठाऊक नाही. एकदा सत्य परिस्थिती समजली की पुढे निर्णय घेता येईल. या वार्तांवर विश्वास ठेवून पूर्वग्रह निर्माण करण्यापेक्षा मन शांत ठेवणेच उपयुक्त ठरेल. उर्मिलेच्या बोलण्याने लक्ष्मणही काहीसा शांत झाला. त्याला कसे शांत करायचे हे श्रीराम आणि उर्मिला हे दोघे उत्तम जाणून होते. उर्मिला लक्ष्मणाच्या उत्साहाला विवेकाचे आवरण घालत असे. लक्ष्मण आसनस्थ झाला. अगदी खिन्न आवाजात तो म्हणाला, काळाचा महिमा काही केल्या लक्षात येत नाही. कोण कसे वागेल काहीच सांगता येत नाही. माझी माताही या नियमाला अपवाद नाही. इतके वर्ष मी तिच्या सहवासात होतो, मात्र तिला ओळखू शकलो नाही.
मी सहमत नाही. तुम्हा दोघांच्या नात्याला अनेक मर्यादा आहेत. आपल्यासारखी अमर्याद जवळीक या नात्यांमध्ये साधता येत नाही. त्यामुळेच बहुधा तुम्ही त्यांना ओळखले नसेल. लक्ष्मणाच्या खांद्यावर हात ठेवून त्याला धीर देत उर्मिला म्हणाली, होय, असेच असावे. आणि पुढे.